स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, वीस वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर शून्य टक्के मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार सात ते आठ हजारांचा फायदा. ऑफर दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मिरगणे, विकासनामा या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. खरं तर आपण चर्चा करतोय राष्ट्रवादी काँग्रेसचं जे कार्यालय आहे कर्जत शहरामधलं, कार्यालयाच्या शेजारी जे आहे ते युवा सेनेच्या नेत्यांनी, ज्यांचा वाढदिवस होता सुजय दादा गायकवाड या तरुणाचा वाढदिवसाच्या निमित्ताने युवा सेनेच्या नेत्यांनी जे आहे तो राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालय शेजारी आता बोर्ड लावला आहे. तुम्ही हा बोर्ड आतापर्यंत कधी लागला नव्हता, तिथे बोर्ड लावण्याची हिंमत काय कुणाची नव्हती, पण मात्र आता ज्या शिवसैनिकांनी अर्थात ठाकरे गटाच्या नेत्यांनी सुद्धा घारेंच्या कार्यालयात जाऊन कार्यालयाच्या शेजारी जिथे गाड्या पार्किंग करतात त्या साईडला हा बोर्ड लावलेला, सुजय दादा गायकवाड यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा अशा प्रकारचा तो बॅनर आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे या दोन नेत्यांमध्ये कधी दरी नव्हती. या दोनमध्ये हे दोन नेते जे सुधाकर घारे आणि Nitin Sawant हे सोयीनुसार राजकारण दृष्टीने एकमेकांवर प्रहार करत नव्हते, कारण दोघांनाही कधी गरज पडेल या दृष्टीने एकमेकांवर ते आरोप प्रत्यारोप कधी कर्जतच्या राजकारणामध्ये आपण बघितलं नाही आहे. आणि सोयीनुसार त्यांनी ते ठरवलं होतं की म्हणजे कधी आपल्याला ती गरज पडेल अशा दृष्टीने आमदारांविरुद्ध लढण्यासाठी, त्यामुळे हे दोन्ही नेते आता सोयीचे राजकारण करत होते. पण मात्र आता काय झालं, एकमेकांना शह देण्याच्या परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. त्यामुळे जी युवा सेनेच्या नेत्यांनी थेट राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयाजवळ हा बोर्ड लावलेला आहे, त्यामुळे भविष्यामध्ये या दोघांमध्ये राजकीय संघर्ष होण्याचा हा एक संकेत जो आहे तो युवा सेनेच्या नेत्यांनी दिलाय का? त्यामुळे घारेंच्या कार्यालयासमोर अर्थात राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयासमोर युवा सेनेने हा बोर्ड लावला आहे. भले तो सुजयदादा गायकवाड यांना वाढदिवसाच्या शुभेच्छाचे संकेत किंवा वाढदिवसाच्या निमित्ताने जरी असला तरी तिथं पहिल्यांदा बॅनर लावण्याचं काम हे जे कोणी केले ते युवा सेनेने केलेलं आहे. त्यामुळे विकास नामाने हे टिपलं आणि त्याचं विश्लेषण करण्याचा प्रयत्न आम्ही त्याने के केलेला आहे. त्यामुळे भविष्यामध्ये या दोन नेत्यांमध्ये आक्रमकता, चकमक राजकीय होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्याच दृष्टीने ठाकरे गटाने पहिला बोर्ड जो आहे तो घारेंच्या राष्ट्रवादी समोर लावण्याचं काम जे केलेलं आहे, त्यामुळे भविष्यामध्ये या दोघांमध्ये आगामी काळामध्ये सामना कशा पद्धतीने राजकीय होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे घारेंच्या राष्ट्रवादीसमोर ठाकरे गटाच्या नेत्यांनी युवा सेनेने बॅनर लावला हे मात्र निश्चित आहे. त्यामुळेच राष्ट्रवादीला ठाकरे गटाला काय सुनवायचं होतं का या बॅनरमधून, हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. त्यांनी बॅनर लावलं त्यामुळे त्यांना काय संकेत द्यायचे आहेत का या बॅनरमधून? जरी शुभेच्छांचा बॅनर लावला असला तरी पहिला बॅनर लावण्याचं काम जे कुणी केलं, ठाकरे गटाने राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयात केलेलं, शेजारी जिथं गाड्या पार्किंग करतायत हे मात्र आपल्याला विसरून चाललं नाही. त्यामुळे भविष्यामध्ये बॅनरवरून आता मग राष्ट्रवादीचे नेते जे नितीन सावंत यांचं जे कार्यालय शिवालय त्याच्या जिथं गाड्या पार्किंग तिथं राष्ट्रवादी काँग्रेस आगामी काळामध्ये बॅनर लावणार का, हेही पाहणं खूप महत्त्वाचं ठरेल. कारण बॅनर बाजी ही आपण अनेकदा राजकारणात पाहिले जातो, एक आरोप प्रत्यारोप करण्यात अनेक जण बॅनरवरून आरोप प्रत्यारोप सुरू असतं. अशाच प्रकारे आता राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा सेनेचे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा युवा बॉडी जी असेल ते आता नितीन सावंतांच्या शिवालय इथं बॅनर लावणार का, हाही पाहणं आपल्याला महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.